नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Sheti Katta या यूट्यूब चॅनलवरती. आज दिनांक 15 एप्रिल 2025, सकाळचे वाजले आहे 9 आणि आता आपण आलेलो आहे पिंपळगाव बसवंत येथील खाजगी मार्केटमध्ये. मित्रांनो, इथली जर आवक बघितली तर आज पण 10 ते 15 नग आलेले इथं. आपण हे तिकडचं मार्केट बघितलं, जवळपास 1100 ते 1400 मध्ये रेंज होती तिथे. बघूया येते कसे मार्केट आहे. चॅनलवर जर नवीन असेल, चॅनल सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून येणारे बाजारभावाचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहते. चला, इथले भाव बघू. झालेला आहे, बघूया काय भाव आहे. तुमची काका गाडी? गाडी तुमची आहे? काय भाव गेले उन्हाळे? 1080. सुपर माल आहे, 50-55 साईज. 1080 का? कुठले? कोणतं बियाणं? पहिला दिवस आहे की इथं?
हो, पहिला दिवस.
बरं, 1080 गेलेले. काय भाव गेले दादा कांदे? का 1030. कुठले कांदे? कुठले कांदे? वावी. पहिला दिवस आहे का मार्केटला? 1030. कोणतं बियाणं? एलोरा. 1030, 1030 रुपीज. काय भाव गेले हो?
1090.
1090. कुठले कांदे?
तळेगाव.
तळेगाव. आणि
चला.
1000 किती गेलं हे? 90.
90.
1090, 1090 रुपीज. पहिल्यांदाच आणले की इथं का आणले याच्या आधी?
आधी आणलं.
काय भाव गेले होते?
आणि एक गेला होता 1100, एक 1200.
1090 गेले. काल होते का?
काल नव्हतं. काल किती असेल म्हणून आलो नाही.
कोणतं बियाणं होय?
प्रशांत.
प्रशांतचं. बरं. काय भाव गेले आपले? 1111. कुठले कांदे? वडाळी बोळ. बरं, 1111, 1111 रुपीज. कोणतं बियाणं आहे हो दादा? ठीक आहे, जाऊ दे. 1111. उन्हाळ कांदा आहे, सुपर क्वालिटी, एकदम ड्राय माल आहे. काय भाव गेला?
1140.
1140. कुठला आहे कांदा?
तळेगाव.
तळेगाव. 1140. पहिला दिवस आहे की इथं?
हो.
बरं, 1140, 1140 रुपीज. कोणतं बियाणं आहे हो?
पंचगंगाचा आहे.
पंचगंगा. बरं, हे काय गेले? किती?
1100.
1100. कुठले आपण?
साळसा.
सालसाने. बरं, 1100 गेलेले. सुपर क्वालिटी उन्हाळे. साईज बघू शकता, 45-50. काय भाव गेले?
1127 आहे.
1127. बरं, विटावे चांदवड.
विटाव्याची गाडी चालू.
1127, 1127 रुपीज. कोणतं बियाणं आहे दादा हे?
ही पंचगंगा नंबर 1 ब्रँड.
पंचगंगा नंबर 1. बरं, बरं, पहिल्यांदा आले का? आले याच्या आधी?
मी आलो याच्या आधी.
आले का?
हो.
बरं, तेव्हा काय भाव गेले ते?
तेव्हा 1425.
1425. बरं, हे किती गेले रे
1120.
उन्हाळे?
चांगले गेले.
किती गेले?
1120.
1126. कुठले कांदे?
तांगडीचे.
तांगडी. बरं, 1126. कोणतं बियाणं नाही हो?
पंचगंगा.
पंचगंगा. इकडं पहिल्यांदाच आले का?
नाही नाही, दुसरा चक्कर.
दुसरं. कसं वाटतं इथलं नियोजन?
इकडं बरं आहे, म्हणजे मार्केट व्यवस्थित होतं आणि गर्दी होत नाही आणि लिलाव चालू चालू होत नाही.
हा हा. गर्दी होत नाही.
इकडे कसं वन वे लागतो, बरोबर आहे का नाही माझं?
लिलाव शांततेत होतं का? हा हा, इथं लिलाव शांततेत होतं.
शांततेतून.
बरं बरं, तिकडच्या पेक्षा. बरं, 1126 रुपये गेलेले कांदे. 1126. उन्हाळे काय भाव गेले? 856. बरं, कुठले कांदे? कान मंडळी. 856 गेलेले. उन्हाळे मीडियम साईज आहे. काय भाव गेले?
1000.
1011. कुठले कांदे?
मात्र.
तेरेवाडी. 1011. पहिल्यांदाच आले का? आले इथं पहिल्यांदा.
पहिल्यांदा.
बर. उन्हाळे काय भाव गेले हो?
जीवन गेलो होतं ते त्या
किती गेले?
ते गेले 3400 रुपये.
<laughs> एवढं मार्केट नाही ना.
अरे आहे ना, अरे हा खरं सांगतो ना, मग मार्केट आहे तेवढं 3400 रुपये म्हणजे सोपं नाही ना ते, खूप महाग गेले ते.
<laughs> हा ना, सोपं नाही ना एवढं मार्केट नाही ना मग आज.
नाही ना, कसं आहे माहिती आहे का, आता शेतकऱ्याला भरपूर पैसा येऊ राहिला, त्याच्यामुळे ना हे जास्त माल गेला, आता भाव जास्त आहे चालू आहे.
जास्त भाव देऊ राहिले मार्केटवाले.
हा, पैसा जास्त येऊ राहिला शेतकऱ्याला आता आम्हाला. असं आहे, कसं आहे माहिती आहे का, आम्हाला खर्च कमी,
हा हा.
खरं महत्वाचं म्हणजे आम्हाला शेतकऱ्याला खर्च खूप कमी आणि खाणाऱ्याला आहे ना फक्त असं फुकट पाहिजे.
किती गेले आपले?
कृषी मंत्रीनं काही सांगितलं तर काय आता काही भाव वाढून देणार आहे का तो? फुकट जाऊ राहिले आमचे कांदे. हा, 800-900 रुपये कांदे जाऊ राहिले म्हटलं, या कृषी मंत्री काय पैसे आणून देणार आहे का आम्हाला इकडं? हा, खर्च तरी तर भेटत का आम्हाला?
किती गेले?
900 रुपये जायले हा कांदा.
900. बर, 900 रुपये गेलेले. कुठले हो?
सोग्रसचा कांदा, चांदवड तालुका.
सोग्रस. बर.
सांगा त्याला म्हणा, चांदवड तालुक्यातला कांदा कसा राहतो आणि काय होतो, खर्च किती येतो त्यांना म्हणा.
उन्हाळे काय भाव गेले हो?
1065.
1065. काल किती? 1055 गेले होते.
1051 गेला का?
51. आता 1065 गेलेले आहे.
पाणी जास्त होईल त्याला.
क्वालिटी बघू शकता.
कडक झालं, पाण्याची कमी नाही.
1065. खडक जामचा कांदा आहे का?
हो, कडक घरगुती बियाणे.
कोणतं बियाणं?